हो मंडळी, एकदम बरोबर वाचलं असं बघा. ही शेव बेसन पिठाची नाही आणि एकदम कुरकुरीत चविष्ट होते. लहान मुलांना सोडा, घरातल्या सगळ्यांना आवडेल अशी. आवाज ऐका पहिल्यांदा, नंतर सांगतेच आहे रेसिपी मी. हे बघा, काय आहे ना मग भन्नाट रेसिपी. चला स्टार्ट करूया. तर मी इथं आपलं भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारी आणि तांदूळ मिक्स. मी अडीच किलो ज्वारी आणि अडीच किलो तांदूळ दळून आणते मिक्स करून. तर ते हे पीठ आहे. तुमचं जर सेपरेट असेल तर सेम प्रमाणात तुम्ही ज्वारी आणि तांदूळचं पीठ घेऊ शकता. मी तर तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची पावडर घातली, तीळ घातली, ओवा थोडासा चुरू चुरून घातला. मिरची पावडर तुमच्या हिशोबानं घालू शकता. आमचा पिल्लू खाणार त्याच्यामुळे मी थोडंसं कमी तिखट केलेलं आहे. कढीपत्ता एकदम बारीक चिरून घालायचा, मीठ घालायचं आणि जिरा पावडर घालायची. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. नंतर थंड पाणी घालूनच हे छान मळून घ्यायचं. पाणी घालताना ते थोडं थोडं घालायचं आणि मळून घ्यायचं. पीठ एकदम घट्ट किंवा एकदम पातळ करायचं नाही. तुम्हाला गरज वाटली तर याच्यामध्ये अजून मसाले तुम्ही ॲड करू शकता. फक्त हळद आणि कोथिंबीर घालू नका, नाहीतर शेव मऊ होते. आणि हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट पातळ करायचं नाही आहे. सोऱ्यातून व्यवस्थित गाळता आलं पाहिजे असं करायचं आहे. आणि काही भिजत वगैरे ठेवायचं नाही. पीठ मळून झालं की कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. सोऱ्याला छान तेल लावून घ्यायचं. सोऱ्याची खरखरीत बाजू असते ना ती खालच्या बाजूला घालायची आणि जी गुळगुळीत बाजू असते ती आतमध्ये ठेवायची, म्हणजे छान आपल्या शेव छान शेव पडते. तर सोऱ्या छान भरून घ्यायचा. तेल लावल्यामुळं पीठ सोऱ्याला चिकटत नाही. छान बंद करून घ्यायचा आणि तेल गरम झाले का पहिल्यांदा चेक करून घ्यायचं. बघू शकता छान बुडबुडे आले म्हणजे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये जशी आपण दिवाळीला वगैरे शेव पाडतो ना, सेम तसंच पाडून घ्यायचं आहे आणि छान तळून घ्यायचे ही शेव. छान दोन्ही बाजूनी बुडबुडे संपेपर्यंत शेव तळून घ्यायचे आहे आलटून पालटून. आणि आपला जो छोटा बर्नर असतो ना शेगडीचा, त्याच्यावरती मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची, म्हणजे काहीही होत नाही शेवला, करपत नाही किंवा कच्ची राहत नाही. आणि जर मोठ्या बर्नरवरती ठेवली तर मात्र फ्लेम ॲडजस्ट करावी लागेल. तर बघू शकता पहिला जो घाणा आहे आपला तो तयार झालेला आहे. सेम पद्धतीनं मी दुसरा घाणासुद्धा सोडणार आहे. तर पहिलं जे आपलं ते शेव आहे ती काढून घेतलेली आहे आणि आता दुसरी सोडूया. तेल खूप गरम झालेलं त्याच्यामुळे हाताला चटके बसत होते. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी सगळे जे आहेत शेवचे घाणे करून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त अशी शेव आहे. तुम्ही याच्यामध्ये लसूण एकदम बारीक ठेचून लसणाच्या फ्लेवरची सुद्धा बनवू शकता. कढीपत्त्याचा फ्लेवर एक नंबर लागते. तर बघू शकता आपली ज्वारी आणि तांदूळच्या पिठाची शेव तयार आहे. याच्यामध्ये बेसन, सोडा कशाचाही वापर नाही. कशी वाटली आजची रेसिपी कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.